नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण गावामध्ये आलेलो आहोत. ह्या प्लॉट आहे आपला 3 एकराचा आणि आज गव्हाच्या प्लॉटमध्ये आज पोझिशन अशी झाली आहे शेतकरी मित्रांनो, आपला गहू आज 26 दिवसाचा झालेला आहे. या 26 दिवसात पहा आता मुकुटमुळ्या सुटलेल्याच आहे आता. आणि दुसरी गोष्ट हे बघा, थोम करायला सुरुवात केलेली आहे. बघा, हे बघा थोम, हे बघा आता याचे मूळ पहा, ह्या श्रीराम सुपर 303 गहू आहे या. हे बघा पाल पण मोठी आहे, 26 दिवसाचाच गहू आहे आपला, चांगला फुटफुट फुटफुट वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि थंडी पण चांगली पडून राहिली. हे बघा, हे जे दळ बिंदू दिसतात हे पोषक आहे आपल्या गव्हाला. यानं काय होते शेतकरी मित्रांनो, जसजशी हे दळ बिंदू पडन आपल्या गव्हामध्ये तर थंडीचं वातावरण चांगलं राहतं शेतकरी मित्रांनो आणि पोषक राहते. आणि पाल जी आहे याची जे हे पाल आहे, हे पालीचा आकार मोठा होतो. या पालीचा आकार जर मोठा झाला तर प्रकाश संश्लेषण, सूर्यप्रकाशापासून जे प्रकाश मिळतो, जे खाद्य तयार करतं त्यांना फार पोषक मिळतं शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि याची मुळ्याची वाढ पण होणार आहे. आपण आता युरिया पण दिला आहे शेतकरी मित्रांनो. या 300 सुपर गहू आहे, चांगल्या क्वालिटीचा गहू आहे. आपण एकरी 40 किलो पेरला, 40-41 किलो पेरला शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे ह्या श्रीराम सुपर 303 गहू आहे आणि चांगल्या क्वालिटीचा गहू आहे. हे बघा, तर तुम्हाला ह्या गव्हाची क्वालिटी कशी वाटली नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. हे बघा, पाल वाढली पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे पालीला जास्त महत्त्व आहे. ज्याची पाल जास्त मोठी टाकली का मुंबई बिन मोठी टाकतो शेतकरी मित्रांनो. आणि मुंबई टाकताना आपला गहू पोटरीवर असताना थंडीचे हे दवड बिंदू असणे फार गरजेचे आहे. वातावरणावरच आहे, निसर्गाच्या पोषक तत्वावरच आपली शेती आहे. जर वातावरण चांगलं असेल, पोझिशन वातावरण जर व्यवस्थित भेटलं आता पालीवर असताना आणि 30-35 दिवस असताना तो पोटरीवर येतो, म्हणजे पालीवर येतो, म्हणजे मुकुटमुळ्या फार प्रमाणात जास्त प्रमाणात सुटतात आणि फुटवे करायला लागतात 30-35 दिवसापासून तिकडे समोर 40-45 दिवसपर्यंत. हे बघा, आणि बुडाची पण वाढ होते. अशी गव्हाची पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो. आता सध्या तुमच्या पण गव्हाची अशीच पोझिशन असेल. हे बघा, पाल मोठी टाकली पाहिजे. आता आपला 25 दिवसाचा गहू आहे, 26 दिवसाचा गहू आहे, 25 ते 26 दिवसाचा गहू आहे आपला. 26 दिवस, हा 26 दिवस कंप्लीट झालेले आहे आपल्या गव्हाला. हे बघा, हे अशा चांगल्या क्वालिटीचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण सांगा तुम्ही कोणता व्हेरायटीचा गहू लावला आणि कोणत्या व्हेरायटीचा गहू तुम्ही आपल्या शेतामध्ये लावला आणि कशा पद्धतीचा आहे. बघा पाल किती मोठी आहे. आजचे सकाळचे 7:30 वाजले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा बघा दवबिंदू दिसत आहे. हे बघा मस्त थंडी पडत आहे, चांगलं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे आणि वातावरण क्लिअर आहे. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा गहू कसा आवडला, आवडला की नाही आवडला, याची पोझिशन आवडली का नाही आवडली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओ आपण सुगंध पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्या सकाळीला. धन्यवाद.